नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादआस्वादकिचन या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज ना आपण मुलांच्या, मोठ्यांच्या, सगळ्यांच्या आवडीची recipe बनवतोय. ही recipe तुम्ही जेव्हा जेव्हा बनवाल ना तेव्हा शंभर टक्के ती फस्त होणार, ह्याची मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देते. चला तर रेसिपीला लगेच सुरुवात करूयात.
तर त्यासाठी आता इथं मी दोन वाटी इतकं हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही हे प्रमाण जास्त देखील घेऊ शकता. आता ह्यामध्ये ना आपण थोडंसं मीठ घालूयात आणि एक चमचा आपण तेल घालतोय. आता सुरुवातीला आपण तेल, मीठ आणि पीठ ह्या तिन्ही गोष्टी आपण चांगल्या अशा मिक्स करून घेणार आहोत. तुमच्याकडे जर इतका वेळ नसेल आणि जर तुमच्याकडे जर आधीची मळून ठेवलेली कणिक असेल तर तुम्ही ती देखील घेऊ शकता किंवा तुम्ही अशी पटकन दोन ते तीन मिनिटात देखील कणिक मळून ठेवू शकता. आता हे सगळं बघा चांगलं मिक्स झाल्यानंतर ह्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून आपण याची चांगली अशी कणिक मळून घेणार आहोत. फक्त कणिक मळताना ती फार जास्त पातळ किंवा फार जास्त घट्ट मळायची नाही आहे. तर मी लागेल असं पाणी घालून ह्याची एक चांगली अशी कणिक मळून घेतलेली आहे. ह्याचा गोळा पण बघा अगदी असा परफेक्ट झालेला आहे. आपण कणिक जितकी जास्त चांगली मळणार तितकी जास्त recipe मस्त होते. आता वरून पण आपण अर्धा छोटा चमचा तेल घालूयात आणि पुन्हा एक ते दोन मिनिटं ही कणिक चांगली अशी मळून घेऊयात. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असेच छान छान व्हिडिओज तुम्हाला रोज बघायला मिळतील. आता बघा हे छान असं तेल लावून पुन्हा ही कणिक मी चांगली अशी मऊ करून घेतलेली आहे. अगदी परफेक्ट अशा पद्धतीनं ही कणिक जी आहे ती मळून तयार झाली. कणिक चांगली भिजावी ह्यासाठी आपण झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटं साईडला ठेवूयात. आता दहा ते पंधरा मिनिटं पण झाली होती आणि कणिक पण बघा चांगली भिजली होती. तुमच्याकडे जर जास्तीचा वेळ असेल तुम्ही साधारणपणे कणिक एक ते दोन तास देखील चांगली अशी भिजवून घेऊ शकता. पुन्हा मी चांगली मळून घेतली आणि आता आपण ह्याचे छोटे छोटे गोळे करूयात. साधारणपणे आपण फुलक्याला वगैरे जेवढे गोळे करतो तर अगदी तेवढेच गोळे आपण करून घेणार आहोत. तर इथं माझे बघा दोन वाटी गव्हाच्या पिठामध्ये साधारणपणे चार गोळे बनतात, पण एक गोळा छोटा बनला. आता एक गोळा बघा ह्यातला मी घेतला आणि गव्हाच्या पिठामध्ये मी चांगला असा तो घोळून घेतला आणि त्यानंतर आपण ज्या पद्धतीने चपाती लाटतो त्याच पद्धतीने मी गोलाकार लाटून घेतले, फक्त घडी अजिबात घातलेली नाही आहे. आता ही जेव्हा आपण चपाती किंवा पोळी लाटतो ना तेव्हा ती थोडीशी पातळ अशा आकारामध्ये लाटून घेणार आहोत. तर आता बघा संपूर्ण चपाती माझी अशा पद्धतीने लाटून तयार झालेली आहे. तर ह्याच्यावरती आता आपण एक चमचा इतकं साजूक तूप घालूयात. ह्यामध्ये आता आपण अर्धा चमचा आपण कांदा लसूण चटणी घातली मी, त्यानंतर एक मोठा चमचा पावभाजी मसाला घातलेला आहे. आता हे लाल तिखट आणि आपण जो मसाला घातला होता हा साजूक तुपासोबत संपूर्ण चपातीला अशा पद्धतीने लावून घेणार आहोत. पावभाजी मसाला मी हा घरी तयार केलेला मसाला आहे, ह्याची खूप मस्त अशी सुगंध येतो आणि चव पण खूप छान येते.
आता ह्याच्यावरती थोडेसे मी पांढरे तीळ घातलेत. आता हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असतील तर घाला, नसेल तर स्किप केलं तरी पण चालेल. आणि त्यानंतर भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. तुम्ही कोथिंबीरच्या ऐवजी तर कोणतीही वेगळी भाजी देखील वापरू शकता, जसं की मेथी किंवा पालक. आणि त्यानंतर छान चव यावी आणि मुलांची आवडती व्हावी recipe म्हणून इथं बघा मी चीज घेतले आणि ते खिसून घालते. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे हे कमी किंवा जास्त घालू शकता किंवा पूर्णपणे स्किप पण करू शकता. आता बघा हे चीज घालून झाल्यानंतर थोडंसं चिमटीने आपण गव्हाचं पीठ टाकूयात आणि त्यानंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय अगदी त्या पद्धतीने आता आपण हा जो paratha आहे तो फोल्ड करून घेणार आहोत. ज्या पद्धतीने आपण लहानपणी कागदाचा पंखा बनवायचो तर अगदी त्याच पद्धतीने आता आपण हा paratha बनवून घेतोय. अशा पद्धतीने बघा हे छान असं फोल्ड करून झालं की पुन्हा थोडंसं मी गव्हाचं पीठ घातलं आणि अगदी व्हिडिओमध्ये दिसणार त्या पद्धतीने आपण त्याची छान अशी गुंडाळी करून घेतली आणि जे शेवटचं टोक आहे ते आपण खालच्या बाजूला अशा पद्धतीने चिकटवून घेतलं. आता बघा अगदी छान असा गोल गरगरीत paratha आपला तयार होतो. आता थोडासा हाताने आपण हे प्रेस करून घ्यायचं जेणेकरून हे अगदी छान असं एक समान पसरलं जातं. थोडंसं वरून पीठ घालून आता आपण अगदी अलगद हातानं हा paratha असा गोलाकार रीतीने लाटून घेणार आहोत. लच्छा paratha करण्याचे भरपूर वेगवेगळे प्रकार आहेत, त्यातले मी तुम्हाला आज दोन प्रकार दाखवणार आहे. ह्यातला हा मी पहिला प्रकार दाखवला, ह्याची चव खूप छान लागते. तुम्ही हा प्लेन पण बनवू शकता, पण हा जो होता ना पावभाजी चीज मसाला paratha तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. मला ना बऱ्याचदा कधी कधी आयत्यावेळी पावभाजी खावीशी वाटते, त्यावेळी बऱ्याच भाज्या नसतात, पण हा फक्त पावभाजी मसाला टाकून जरी ही recipe बनवला तरी ती खूप मस्त होते आणि ह्याला लेयर्स पण अगदी भरपूर सुटतात. चीज जे आहे ते ऑप्शनल आहे आणि ह्यामध्ये आपण जे पिठामध्ये तेल घातलं त्याऐवजी तुम्ही तूप पण घालू शकता. अगदी बघा मस्तपैकी paratha माझा लाटून तयार आहे, छान असे लेयर्स पण सुटलेले आहेत. तर हा paratha आता आपण साईडला ठेवूयात. मी तुम्हाला आणखीन एका वेगळ्या पद्धतीने देखील paratha दाखवते. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते तुम्ही त्या पद्धतीने तो paratha बनवू शकता. पुन्हा बघा एक गोळा मी गव्हाच्या पिठामध्ये बुडवून घेतला आणि त्यानंतर अशा पद्धतीने साधारणपणे पुरीपेक्षा थोडासा मोठा असा आकाराने मी लाटून घेतला. एक ते दीड चमचा मी साजूक तूप घातलं, एक चमचा पावभाजी मसाला, थोडंसं कांदा लसूण चटणी घातली, त्यानंतर एक चमचा बघा पांढरे तीळ घातले, बारीक चिरून घेतली कोथिंबीर. आता हे सगळे जिन्नस चांगले मिक्स करून आता आपण ह्या ज्या पुरी एवढ्या लाटलेल्या चपातीवरती अशा पद्धतीने चांगलं पसरवून घेतलं आणि त्यानंतर बरोबर मध्यभागी आता आपण जे चीज आहे ते, ते खिसून घेतलं. चीज खिसून झाल्यानंतर थोडंसं चिमटीने आपण गव्हाचं पीठ टाकूयात आणि त्यानंतर आपण ज्या पद्धतीनं पुरणपोळी करतो किंवा मोदक करतो त्या पद्धतीने ह्याच्या पाऱ्या करून घ्यायच्या आणि ह्याला छानपैकी असं घट्ट असं पॅक करून घ्यायचं. ह्यामुळं काय होतो, हा जो paratha आहे ना तो जास्त असा क्रिस्पी बनतो आणि याला मस्तपैकी छानपैकी हा टम्म असा फुगतो देखील आणि आतमध्ये चीज असल्यामुळे ना त्याची चव पण खूप छान लागते. बाकी मसालेही तेच आहेत आणि पदार्थही तेच आहेत, त्यामुळे चव मात्र वेगळी लागणार नाही आहे, मात्र करण्याची पद्धत सोपी आहे. आता लाटताना पोळपाटानं थोडंसं गव्हाचं पीठ, चिरून घेतलेली कोथिंबीर, थोडेसे तीळ आणि पावभाजी मसाला खाली टाकला आणि जी काही वरची बाजू आहे ती अशा पद्धतीने खाली बघा छानपैकी थोडीशी हाताने प्रेस करून घेतली आणि आता बघा अगदी अलगद हाताने आपण हा गोलाकार असा paratha लाटून घेतोय. दोन्ही पराठे करायला सोपे आहेत, तुम्ही कोणतेही करू शकता. तर तुम्हाला आजचा हा पावभाजी मसाला चीज paratha कसा वाटला हे देखील मला सांगा. बऱ्याचदा मुलं पावभाजी वगैरे मागून हट्ट करतात, अशा वेळी पटकन पावभाजी बनवणं बऱ्याचदा शक्य नसतं, त्यावेळी फक्त ना असे पराठे लाटून द्यायचे, खूप मस्त लागतात. मी बऱ्याच वेळा बनवते आणि जेव्हा जेव्हा ते मी घरी बनवते तेव्हा तेव्हा ते पराठे फस्तच होतात, त्यामुळे तुम्ही पण जरूर ट्राय करून बघा. कोथिंबीर आणि तीळ पण बघा खूप सुंदर दिसतात. आता हे पराठे शेकून घेऊयात. त्यासाठी गॅसवरती इथं बघा मी नॉनस्टिकचा तवा ठेवलाय. तवा चांगला तापवून घ्यायचा आणि थोडंसं तेल सोडून घ्यायचं. मगाशी सांगितल्याप्रमाणे तेलाच्या ऐवजी बटरचा पण वापर नक्कीच करू शकता. आणि त्यानंतर paratha बघा मस्तपैकी अशा पद्धतीने तव्यामध्ये टाकून घ्यायचा. वरून थोडंसं तेल, तूप, बटर जे काही तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही वापरू शकता. आणि दोन ते तीन मिनिटांनंतर हा paratha आपण अशा पद्धतीने पलटी करून घेतला, थोडासा चमच्यानं प्रेस करून घेतला. वरच्या बाजूने देखील पुन्हा थोडंसं तेल सोडलं. आता जेव्हा केव्हाही कोणतेही पराठे करतो तेव्हा त्यांना चमच्यानं छान असं दाबून दाबून प्रेस करून भाजून घ्यायचे. त्यामुळे काय होतात हे पराठे ना अगदी कुरकुरीत बनतात. मस्त बघा असे भरपूर लेअर सुटलेले आहेत आणि प्रत्येक लेअरमध्ये आपल्याला कोथिंबीर आणि आपण जे काही मसाले घातले होते ते देखील दिसत आहेत. तर आता हा जो paratha तो काढून घेऊयात आणि आपण जो दुसरा paratha लाटला होता तो देखील मस्तपैकी असा शेकून घेऊयात. तुम्ही पण तुमच्या घरी असे पराठे करतात का हे देखील मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला माझा आजचा हा पावभाजी मसाला चीज paratha कसा वाटला हे पण मला कमेंटमधून कळवायला विसरू नका. आणि तुम्ही जर हा paratha आणि ही रेसिपी घरी करून बघितली तर ती कशी झाली हे मात्र मला कमेंटमधून कळवायला विसरू नका. माझे गरमागरम असे मस्तपैकी पराठे तयार झालेत. दोन्ही पद्धती सोप्या आहेत. तुम्हाला कोणती पद्धत आवडली किंवा तुम्ही कोणत्या पद्धतीने हे पराठे करणार आहात हे देखील मला कमेंटमधून कळवू शकता. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओ कोणत्या गावातून पाहताय हे देखील मला त्या गावाचं नाव देखील मला तुम्ही कमेंटमधून सांगू शकता. मी कोल्हापूरमधून हे व्हिडिओ बनवते. मस्तपैकी हे पराठे तयार झालेत, हे खाऊन देखील बघूयात.
अप्रतिम, खूप मस्त लागतोय. तुम्ही पण जरूर ट्राय करून बघा. तुम्हाला पण जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटू असेच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.